चेंडू मारा करील एक्का. सुंदर टाळलेला चेंडू पाहूया. एकदा पूर्ण केला, दुसरा घेण्याचा प्रयत्न. 2 धावे समाधान मानावं लागतंय. या 2 धावेने धावसंख्येत वाढ होते बिनबाद 2. रंगतदार सामना पाहायला मिळतो आपल्याला. पुन्हा एकदा नो घोषित करता पंच. एकदा पूर्ण केला, दुसऱ्या जाण्याचा प्रयत्न. दोनदा पूर्ण केला. ते अशा तऱ्हेने हा एक अवांतर अशा 3 धावाने धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होते बिनबाद 5. पुन्हा एकदा पुढचा चेंडू सुशांत मारा करील एक्का. सुंदर एकदा पुन्हा एकदा पूर्ण एका धावे समाधान मानावं लागतंय. धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या 6. 2 बॉल मध्ये 6 आलेले आहेत. पुन्हा एकदा पुढचा चेंडू नीलसाठी मारा करील सुशांतचा पुढचा चेंडू. पुन्हा एकदा एकदा पूर्ण केले, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि ह्या सुंदर अशा या 2 धाव पूर्ण केले आहेत. धावसंख्येत वाढ होते. धावसंख्या होते 8. ह्याच्या पुढे होणारा सामना 2 फ्रेंड्स वर्सेस MG boys.
बोला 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 पटकन, बोला बोला.
चला नाणेफेक करून घ्या. 2 फ्रेंड्स MG boys, Sujay कप्तान. सुंदर असा पुन्हा एकदा चेंडू नको. आताच्या 2 धावा. धावसंख्या होते 10. 3 बॉल बाकी आहेत. धावसंख्या झाले 10. सुंदर असा पुन्हा एकदा पूर्ण केले, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि या 2 धाव पूर्ण केले आहेत. धावसंख्या होतात 12. सुंदर असा रंगतदार सामना पाहायला मिळतोय. मागून कुणी ओरडू नका.
ए मध्ये येऊ तू सँडी मध्ये येऊ तू.
सुजल एमजी बाई सुजल जरा नाणेफेकसाठी ये पटकन. आणि 2 फ्रेंड्स प्रत्येक जरा प्रतिनिधी पाठवा कप्तानला. एकदा पूर्ण केलं, दुसऱ्या जणांचा प्रयत्न. सहज असं या 2दा पूर्ण केलं आणि हा 3 धावा पूर्ण. धावसंख्या होते 15. अजूनही एक बॉल बाकी आहे. धावसंख्या होते 15.
सुजला सुजला एक मॅच जिंकायचे म्हणजे बक्षीस म्हणजे. हा, सुजला आवाज दे.
सुजल हा ठीक आहे, ठीक आहे, ओके.
तो येतोय.
धावसंख्या होते 15. पाहूया धावसंख्या पुन्हा एकदा टोकले चेंडू पाहूया. एकदा पूर्ण केले आणि एका धावेची समाधान मानावं लागतंय. पहिल्या षटकात झालं होते. धावसंख्या होते 16.
बाहेर ना कोणी ओरडू नका. धावसंख्या होते 16. चला पुन्हा एकदा पुढचा चेंडू. चला पुन्हा एकदा राकेशचा चेंडू, मारा करील नील. सुंदर असा टलवला, पाहू एकदा पूर्ण केले. दुसऱ्या करता प्रयत्न, दोनदा पूर्ण होऊन काय राव शॉट आहे, एक शॉट. आता तो 2 धावा. धावसंख्या होते 18. पुढचा चेंडू नीरजसाठी. सुंदर असा टलवला चेंडू, पाहू एकदा पूर्ण केला. तिसऱ्या करण्याचा प्रयत्न, दोनदा पूर्ण केला आणि या सहज असं या तीनदा पूर्ण केले आहेत.
तिसरा
3 धावाने धावसंख्येत वाढ होते 21.
चार आहेत बॉल अजून.
21 झालाय. 2 2 बॉल.
आणायला गेलाय.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, राकेशचा मारा करेल बारक्या. सुंदर टलवला चेंडू, पाहूया बाउंड्री लाईनच्या दिशेने चेंडू जातोय, सीमेपार येतोय का पाहूया. आणि काय नाहीये, काय नाहीये. 24, 3 चेंडू बाकी. धावसंख्या होते 24. अजून 3 बॉल बाकी आहे. धावसंख्या होते 24. पाहूया पुढचा चेंडू, मारा करील लक्का. सुंदर हाताला चेंडू, पाहूया एकदा पूर्ण केले. 2 धावाचा प्रयत्न आहे आणि हा सुंदर 2 धावा पूर्ण. धावसंख्या होते 26. 4 बॉल 2 बॉल बाकी आहेत. बिनबाद 26. पुन्हा एकदा पुढचा चेंडू,
वाईड आहे, वाईड वाईड आहे,
वाईट चेंडू आणि आउट. सूरज वाईट चेंडू. धावसंख्या होते 27.
वाईड आहे, लय बाहेर ना.
विकेट प्लस वाईट, अवांतर धावसंख्येने वाढ होते. धावसंख्या होते 27.
कृपया पुन्हा एकदा पुढचा चेंडू सूरजसाठी पाहूया.
तुमचं बंद केलेला.
सुंदर असा एकदा पूर्ण केला, दुसरा देण्याचा प्रयत्न पाहूया आणि हा आता मात्र धावबाद.
लास्ट बॉल आहे जा.
लास्ट चेंडू आहे. 28 झाले, धावसंख्या होते 28. 2 धावांची आवश्यकता.
3-3चा पाहिजे बघ, गॅप नाही घे.
चला पुन्हा एकदा पुढचा चेंडू राकेशचा माराकरी सूरज. एकदा पूर्ण केलं, दुसरा करण्याचा प्रयत्न आणि हा धावबाद. 29 झाले, जिंकण्यासाठी 3 धावांची आवश्यकता. जोडी कात्रज कडून आणि अशा तऱ्हेने 2 धावाने खाते खोलले संघाचं. श्री गणेश क्रिकेट कोकण कात्रज. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि हा धावबाद होण्याचा प्रयत्न होता, मात्र एका धावे समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होते ते 3, बिनबाद 3. पुन्हा एकदा राकेशसाठी पुढचा चेंडू नीरज, पाहूया. एक्क्याचा पुढचा चेंडू राकेशसाठी आणि हा झेलबाद होण्याचा प्रयत्न होता तिकडे आणि रनआउटचा प्रयत्न आणि धावबाद होण्याचा प्रयत्न होता, मात्र एका धावेची समाधान मानावं लागतंय. धावसंख्येत होते भर होते, धावसंख्या होते 4, बिनबाद 4. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करेल अमर, पाहूया सीमेपार होतोय का आणि हा बाद होतोय तो. पहिला धक्का बसतोय कात्रज संघाला अमर कडून. 4 चेंडू आणि 4 धावा झालेत, जिंकण्यासाठी 3 धावांचं आव्हान आहे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू एकाचा मारा करेल निलेश आणि अशा तऱ्हेने 2 धावाचे समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होते 6. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, धावसंख्या होते 8. आता मात्र जिंकण्यासाठी 22 धावांची आवश्यकता. 6 चेंडू आणि 22 धावा. जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 22 धावा. पाहूया अटीतटीचा सामना, रंगतदार सामना पाहायला मिळणार आहे. जो संघ जिंकेल तो सेमीफायनलमध्ये प्रवेश करील. चला सामना चालू करून घ्या.
नो घोषित करतात पंच. एक अवांतर धावसंख्या होते, धावसंख्या होते 9. आणि आपण पुन्हा एकदा धावबाद होतोय तो राकेश. 5 चेंडू आणि आता 21 धावांची आवश्यकता.
ए पुढची टीम,
पुन्हा एकदा डावखुरा असा खूप
पुढची टीम तयार, पुढची टीम.
कृपया पुढच्या संघाने दोन्ही संघाने तयार करायचे. 5 चेंडू आणि 21 धावा. चला, सिद्धू षटकार मारू शकतो. सुंदर असा तलावाचा प्रयत्न केलाय.
आपल्याच असतो, आपल्याच असतो,
एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या गुणाचा प्रयत्न आणि हा 2 धावांची समाधान मानावं लागतंय.
आपल्याच असतो, तसा नसतो.
धावसंख्या होते 11. अजूनही 4 चेंडू मध्ये 19 धावांची आवश्यकता. सुंदर आल्या गोलबाद. पुन्हा एकदा धक्का बसतोय कात्रज इलेव्हन संघाला चित्तूकडून. आता मात्र 3 चेंडू आणि 19 धावांची आवश्यकता. 3 चेंडू आणि 19 धावा. जो संघ जिंकेल तो सेमीफायनल मध्ये प्रवेश करेल याची नोंद घ्या. दोन्ही संघाला नोंद घ्यायचे. पुन्हा एकदा पम्या, पम्याने मारला चेंडू, मला एकदा पाहूया आणि धावलेला नाहीये, षटकाराची अपेक्षा आहे. आता मात्र 2 चेंडू आणि 19 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी प्रमोद. आणि पुन्हा एकदा जिंकल्याच्या दिशेने चेंडू जातोय. आता मात्र 1 चेंडू आणि 19 धावा. तो घे बॉल घेतो, चल बॉल घे, चल. पुन्हा एकदा सुंदर अशी समजगिरीने पम्याने चेंडू मारलाय. तशा अशा तऱ्हेने गणपती बाप्पा मोरया हा संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश केलाय. तसेच या दोन्ही संघांच्या कात्रज इलेव्हन आणि गणपती बाप्पा मोरया दोन्ही संघाचा आमच्या मंडळाकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. आजच्या या दिवसाभरात अतिशय सुंदर अशी व्हिडिओ शूटिंग चालू होतो. oforomi. आपल्याला जेवढ्या या दिवसाभराच्या मॅच झाले तर पूर्ण आपल्याला युट्यूबच्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतील, याची सर्व संघांनी नोंद घ्या.
ए पुढचा संघ चालू कर.